नमस्कार, चला आज ऐकूया नालंदाच्या प्राचीन भूमीतून आलेली एक जबरदस्त बोधकथा. ही गोष्ट आहे अर्जुनाची, एक असा तरुण जो आयुष्याच्या चक्रव्यूहात पार अडकून गेला होता आणि त्याला वाटत होतं की आपलं आयुष्य आता पूर्णपणे दिशाहीन झालंय, व्यर्थ झालंय.
आणि या कथेच्या अगदी मुळाशी आहे हा एक विचार, मेहनत करून काय फायदा, नशिबात जे असेल ते तर आपोआप मिळेलच. आणि या कथेच्या अगदी मुळाशी आहे हा एक विचार, मेहनत करून काय फायदा, नशिबात जे असेल ते तर आपोआप मिळेलच. आपला नायक अर्जुन याच विचाराने पूर्णपणे ग्रासलेला होता. त्याचा पक्का विश्वास होता की नशिबापुढे माणसाचे सगळे प्रयत्न फोल आहेत.
तर हा आहे अर्जुन. खरं तर तो खूप हुशार आणि तल्लख होता, पण त्याच्या आतली जी काही उमेद होती ती पूर्णपणे विझून गेली होती. तो दिवसभर एका पिंपळाच्या झाडाखाली नुसता पडून राहायचा आणि फक्त नशिबाला दोष द्यायचा. त्याच्या या निष्क्रियतेमुळे त्याचे घरचेही खूप चिंतेत होते.
पण म्हणतात ना, काहीतरी वेगळंच लिहिलेलं असतं नशिबात. एके दिवशी तिथून जाणाऱ्या एका तेजस्वी योगींनी अर्जुनचे हे निराश बोलणं ऐकलं. ते त्याच्याजवळ थांबले आणि त्याच्या नशिबावरच्या त्या पक्क्या विश्वासालाच त्यांनी आव्हान दिलं. आणि खरं तर इथूनच अर्जुनच्या आयुष्याच्या एका नव्या अध्यायाला सुरुवात झाली.
योगींनी अर्जुनाच्या समस्येचं निदान केलं, पण जरा वेगळ्या पद्धतीने. अर्जुनला वाटायचं की त्याचं मन कमकुवत आहे, पण योगी म्हणाले, नाही, तुझं मन आजारी आहे. आता बघा, हा फरक खूप छोटा वाटतो, पण तो खूप मोठा आहे. कमकुवतपणा हा कायमचा वाटतो, पण आजारावर त्याच्यावर उपचार होऊ शकतो. या एका वाक्यानेच अर्जुनचा स्वतःकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून गेला.
मग योगींनी अर्जुनला एक वचन दिलं, एक प्रकारे आव्हानच दिलं. ते म्हणाले, फक्त एकवीस दिवस, फक्त एकवीस दिवस माझ्यासोबत आश्रमात चल. मी तुला यशाचे पाच नियम शिकवीन आणि तुझं आयुष्य कायमचं बदलेल. ह्या एका आश्वासनाने अर्जुनच्या मनात कुठेतरी आशेचा एक छोटासा दिवा लागला आणि त्याने हे आव्हान स्वीकारलं.
आश्रमात पोचल्यावर अर्जुनच्या बदलाच्या प्रवासाला सुरुवात झाली आणि त्याचा पहिला धडा होता कृतीचा नियम. योगींनी अर्जुनच्या सगळ्यात मोठ्या समस्येवर लक्ष केंद्रित केलं, म्हणजे रात्रीची बेचैनी आणि डोक्यात येणारं विचारांचं वादळ.
योगींनी अर्जुनला एक खूप विचित्र काम दिलं. पन्नास मोठे दगड उचलून दूरच्या एका टेकडीवर घेऊन जायचे. सुरुवातीला अर्जुनला हे सगळं वेडेपणाचं वाटलं, पण जसजसा तो एक एक दगड उचलू लागला, त्याचं शरीर थकून गेलं आणि त्या रात्री कित्येक दिवसांनी त्याला एकदम शांत, गाढ झोप लागली. म्हणजे बघा, शारीरिक थकवा हा त्याच्या मानसिक अस्वस्थतेवरचा एक रामबाण उपाय ठरला.
आणि याच अनुभवातून यशाचा पहिला नियम समोर आला. आपला रिकामा वेळ योग्य पद्धतीने वापरा. सगळी ऊर्जा नकारात्मक विचारांमध्ये घालवण्याऐवजी स्वतःला सुधारण्यात लावा. कारण योगींनी शिकवल्याप्रमाणे जेव्हा शरीर श्रमाने पूर्णपणे थकून जातं, तेव्हाच मनाला खरी शांती मिळते. पहिला धडा शिकल्यावर अर्जुनला वाटलं की आता पुढच्या गोष्टी सोप्या असतील, पण योगींनी त्याला दुसऱ्या नियमाकडे नेलं, तो म्हणजे तयारीचा नियम. काही दिवसांनी त्यांनी अर्जुनला एक जुनी, पार फाटलेली चपलांची जोडी दिली आणि एक अजून विचित्र काम सांगितलं.
योगींनी सांगितलं की ते जुने बूट शिवून, पॉलिश करून एकदम नव्यासारखे करायचे. पण यात एक अट होती, तो ते बूट कधीच वापरू शकणार नव्हता. अर्जुनच्या मनात साहजिकच प्रश्न आला, अहो जे वापरायचेच नाही ते दुरुस्त करण्यात वेळ आणि शक्ती का वाया घालवायची? आणि खरं तर हा प्रश्न आपल्यापैकी अनेकांना पडतो, जेव्हा एखाद्या कामाचा लगेच काही फायदा दिसत नाही.
यावर योगींनी हसून उत्तर दिलं, अरे हे बूट तुझ्या मेहनतीचं प्रतीक आहेत, परिणामाचं नाही. आज तू जे प्रयत्न करतोयस ते तुला उद्याच्या संधींसाठी पात्र बनवतात. आणि हाच आहे दुसरा नियम, परिणामाची चिंता न करता फक्त तयारीवर लक्ष केंद्रित करा.
बरं, आतापर्यंत अर्जुन शारीरिक आणि मानसिक तयारीचं महत्त्व शिकला होता. आता तिसरा धडा होता मानसिकतेचा, आणि हा कदाचित सगळ्यात आव्हानात्मक होता. यासाठी योगींनी एक लहानशी काटेरी फांदी वापरली. पहिल्या दिवशी योगींनी ती काटेरी फांदी जबरदस्तीने अर्जुनच्या हातावर बांधली. दिवसभर त्याला ते काटे टोचत राहिले, खूप त्रास झाला. पण दुसऱ्या दिवशी योगींनी त्याला पर्याय दिला आणि आश्चर्य म्हणजे अर्जुनने स्वतःहून तीच फांदी हाताला बांधली. का? कारण त्याला कळलं होतं की तिच्यामुळे त्रासदायक डास दूर राहतात. वेदना तीच होती, पण मानसिकता बदलली आणि ती वेदना आता एक उपाय झाली होती.
आणि म्हणून यशाचा तिसरा आणि खूप महत्त्वाचा नियम आहे, आपले त्याग स्वतः निवडा. जेव्हा एखादा त्याग आपल्यावर लादला जातो तेव्हा ती वेदना वाटते, पण जेव्हा आपण एखाद्या मोठ्या ध्येयासाठी तोच त्याग स्वतः निवडतो तेव्हा तोच आपली ताकद बनतो. यशस्वी लोक फक्त ध्येय निवडत नाहीत, तर त्या ध्येयासाठी लागणारे त्याग आनंदाने निवडतात.
हे तीन नियम शिकून अर्जुनमध्ये खूप मोठा बदल झाला होता. आता वेळ होती चौथ्या नियमाची, ऊर्जेच्या नियमाची. हा नियम समजून घेण्यासाठी योगी त्याला आश्रमाजवळच्या एका जुन्या बंद पडलेल्या पाण्याच्या चक्कीकडे घेऊन गेले. ती चक्की म्हणजे जणू आपल्या आतल्या ऊर्जेचंच प्रतीक होती.
योगींच्या सांगण्यावरून अर्जुनने ती चक्की दुरुस्त करायला घेतली. तेव्हा त्याच्या लक्षात आलं की एवढी मोठी चक्की बंद पडण्याचं कारण म्हणजे तिचे तीन छोटे तुटलेले गिअर्स. मग योगींनी त्याला समजावलं की यशस्वी आयुष्याची चक्की चालवण्यासाठी सुद्धा असेच तीन गिअर्स लागतात. एक स्पष्ट लक्ष्य, एक शिस्तबद्ध दिनचर्या आणि अविचल एकाग्रता.
आणि हेच चौथ्या नियमाचं सार आहे. फक्त ऊर्जा असून चालत नाही, तर शिस्तबद्ध ऊर्जाच ध्येय गाठू शकते. नदीच्या पाण्यासारखं आहे हे. माणसामध्ये प्रचंड क्षमता असते, पण योग्य दिशा नसेल तर ती इकडे तिकडे पसरून वाया जाते. शिस्तच या ऊर्जेला एका बिंदूवर केंद्रित करते आणि तिची ताकद अनेक पटींनी वाढवते.
आता आपण या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यावर आलो आहोत, सर्वात महत्त्वाच्या नियमाकडे. इतके दिवस मेहनत करून अर्जुनमध्ये आत्मविश्वास तर आला होता, पण त्यासोबत थोडा अहंकारही डोकावू लागला होता. त्याला वाटायला लागलं होतं की आता आपल्याला सगळं काही कळलं आहे. पण पाचव्या नियमाने त्याला परत एकदा जमिनीवर आणलं.
यावेळी योगींनी अर्जुनला कोणतंही शारीरिक काम नाही दिलं, तर काही अवघड पुस्तकं वाचायला दिली. अर्जुननं लगेच तक्रार केली, मला वाचायला आवडत नाही आणि वाचलेलं काही लक्षातही राहत नाही. तेव्हा योगींनी त्याला एक खूप मोलाची गोष्ट सांगितली. वाचन हे केवळ माहिती लक्षात ठेवण्यासाठी नसतं, तर ते तुझ्या विचारांना आकार देण्यासाठी, त्यांना अधिक प्रगल्भ बनवण्यासाठी असतं.
आणि यातच पाचवा आणि अंतिम नियम दडला आहे. फक्त कठोर मेहनत ध्येयापर्यंत पोहोचू शकत नाही. ते एक आवश्यक पाऊल आहे, पण ते पुरं नाही. सतत शिकत राहणं, विनम्र राहून आपल्या चुका ओळखणं आणि त्या सुधारत राहणं हेच खरं आणि टिकणारं यश मिळवून देतं.
तर अर्जुनच्या या एकवीस दिवसांच्या प्रवासातून आपण शिकलेले यशाचे पाच नियम पटकन पुन्हा एकदा आठवूया. पहिला, रिकामा वेळ सत्कारणी लावा. दुसरा, फळाची अपेक्षा न करता तयारीवर लक्ष द्या. तिसरा, आपले त्याग स्वतः निवडा आणि त्यांना आपली ताकद बनवा. चौथा, आपल्या ऊर्जेला ध्येय, दिनचर्या आणि एकाग्रतेची शिस्त लावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पाचवा नियम, शिकणं कधीही सोडू नका.
एकवीस दिवसांनी जेव्हा अर्जुन घरी परतला, तेव्हा तो एक पूर्णपणे बदललेला माणूस होता. त्याने आळस सोडून शिस्त अंगी बाणवली होती. पुढच्या दहा वर्षात याच पाच नियमांच्या भक्कम पायावर त्याने आपल्या आयुष्याची इमारत उभी केली आणि तो एक प्रचंड यशस्वी आणि समाधानी व्यक्ती बनला.
तर ह्या कथेचं तात्पर्य अगदी स्पष्ट आहे. यश म्हणजे नशिबाचा किंवा योगायोगाचा खेळ नाहीये, ते शिस्त, तयारी आणि सतत शिकण्याच्या वृत्तीचं फळ आहे. आपलं नशीब आपल्या हातात नसेलही, पण आपलं कर्म आणि आपले प्रयत्न नक्कीच आपल्या हातात असतात.
आणि आता जाता जाता एक प्रश्न. या कथेतील तिसऱ्या नियमानुसार आपल्या यशाच्या मार्गावर आज आपण कोणता त्याग स्वतःच्या इच्छेने निवडणार आहोत, यावर नक्की विचार करा.